नमस्ते, आज आपण बनवूयात चिकन. त्याच्यासाठी मसाला करूयात. मसाला खोबरं आधी चांगलं भाजून घेऊयात. तर व्यवस्थित छान भाजून घेतलं, छान असं भाजून घ्यायचं झालं. हे कांदे व्यवस्थित असे छान भाजायला टाकायचे, व्यवस्थित भाजून घ्यायचे कांदा पण. एक खोबऱ्याच्या वाटीला 3 छोटे कांदे घ्यायचे, मीडियम साईजचे, जास्त छोटे पण नाही जास्त मोठे पण नाही घ्यायचे, आणि व्यवस्थित भाजून द्यायचे. आता कुकरमध्ये 1 चमच्याभर तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं आधी. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये 2-3 लवंग, 2-3 काळी मिरी टाकायची, दालचिनी, थोडा कांदा टाकायचा, कांदा अर्धा टाकायचा मीडियम साईजचा. आणि चिकन व्यवस्थित 2-3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आणि हे चिकन याच्यामध्ये टाकायचं. त्याच्यामध्ये थोडी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे टाकायचं. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा 2 चमचे टाकायचे मीठ आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. कुकरचं झाकण लावून 3 शिट्या करून घ्यायच्या. आता हा कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे, आता तो काढून घेऊया. तर त्याच्यावरच 2 लसूण ठेवायचे, चांगले तेही छान भाजून घ्यायचे. आता हा लसूण पण व्यवस्थित भाजून झाला, तोही काढून घेऊ.
मसाल्यासाठी साहित्य: कांदा भाजून घेतलेला, खोबरं भाजून घेतलेलं, लसूण भाजून घेतलं आहे, कोथिंबीर, मीठ, हळद आणि जो गरम मसाला पूर्ण खडा मसाला असतो त्याची पावडर केलेली आहे ती 1.5 चमचा घ्यायची. आता हे पूर्ण साहित्य वाटून घेऊयात. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या, आता कुकर बंद करूयात. आता एक कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूयात. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आणि हे व्यवस्थित शिजून झालं. तेल गरम झालं की तेजपत्ता टाकू आणि एक अख्खा लसूण टाकायचा. आणि आपण जो मसाला केला ना तो वाटून टाकलेला ते 3 चमचे टाकायचे. व्यवस्थित हलवून घ्यायचा. गॅस बारीक करायचा. व्यवस्थित परतायचा. त्याच्यामध्येच कांदा लसूण मसाला 2 चमचे टाकायचा. थोडी हळद टाकायची पाव चमचा, अर्धा चमचा मीठ, कारण मीठ आपण पहिल्यांदा टाकलेलं आहे. हे सर्व साहित्य मिक्स करायचं. त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यामध्ये थोडा हा काळा मसाला मिळतो ना तो टाकायचा. व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे चिकन याच्यामध्ये टाकू. सर्व चिकन टाकून मिक्स करायचं. हे व्यवस्थित मिक्स करूया.
चिकन मसाला. आता व्यवस्थित त्याच्यावर झाकण ठेवू. 15-20 मिनटं कमी गॅस करून ठेवून देऊ. आता आपण रश्श्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल टाकूयात. आता चिकन रस्सा बनवूयात. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की तेजपत्ता टाकू. तेजपत्ता टाकला की टोमॅटो टाकूया. टोमॅटो छान स्मॅश करून घ्यायचं. टोमॅटो चांगलं स्मॅश होऊन द्यायचं. त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ हे सर्व एकत्र टाकू. व्यवस्थित हलवायचं. त्याच्यामध्ये हा काळा मसाला टाकू आणि जो आपण हा मसाला केला ना ते 2 चमचे टाकू आणि व्यवस्थित मिक्स करू. त्यामध्ये हे जे चिकनचं पाणी होतं ना ते टाकूया. हे पहा चिकन मसाला आहे की नाही छान मस्त चिकन मसाला. हे तर भात, हे तर रस्सा, चिकन रस्सा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.